चंद्रभागा नदी स्वच्छतेच्या संकटात, प्रशासन आणि नागरिक दोघांचेही दुर्लक्ष. ADM MAJHAमध्ये आपले स्वागत. जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आजच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. महाराष्ट्राची अमृत वाहिनी चंद्रभागा, लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेली ही नदी आज स्वच्छतेच्या मोठ्या संकटाचा सामना करत आहे. नदीच्या पवित्र पाण्यात भाविक स्नान करतात, पूजा अर्चा करतात आणि तीर्थ म्हणून तेच पाणी ग्रहण करतात. मात्र नदीच्या काठावर उघड्यावर शौचास जाणाऱ्या प्रकारामुळे या पवित्र ठिकाणाची स्वच्छता धोक्यात आली आहे. सरकारने स्वच्छ भारत अभियान अंतर्गत उघड्यावर शौचाला बंदी केली असली तरी अद्याप अनेक लोक सार्वजनिक शौचालयाचा वापर करत नाही. परिणामी चंद्रभागेच्या काठावर स्वच्छतेचं साम्राज्य निर्माण झालं आहे. प्रशासनाने स्वच्छतेसाठी वेळोवेळी मोहिमा राबवल्या असल्या तरी त्या फक्त काही दिवसच टिकतात. भाविक आणि स्थानिक नागरिक या समस्येबाबत चिंता व्यक्त करत आहेत. काही लोकांच्या निष्काळजीपणामुळे नदीत स्नान करणाऱ्या भाविकांच्या आरोग्याला धोका निर्माण होत आहे. प्रशासनाने या समस्याकडे त्वरित लक्ष द्यावं अशी मागणी होत आहे. राज्य सरकारच्या नमामि चंद्रभागा या योजनेअंतर्गत नदीच्या स्वच्छतेसाठी मोठ्या घोषणा झाल्या, मात्र या योजनेची अंमलबजावणी अद्यापही प्रभावीपणे झालेली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सुधीर मुनगंटीवार यांनी या योजनेची घोषणा केली होती, पण आजही चंद्रभागा नदी स्वच्छतेच्या समस्येत अडकलेली आहे.